नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. नवीन नोंदणी म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन आणि नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकणार आहात. पहिल्यासारखी जी प्रोसेस आहे ती करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, परंतु यामध्ये छोटासा बदल करण्यात आलेला आहे. आता ही आनंदाची बातमी काय आहे आणि यामध्ये छोटासा बदल काय आहे हे महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता mahabocw.in या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर इथे ही नोटीस लावण्यात आलेली आहे. काय नोटीस आहे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आले आहे. तुमची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे ऑनलाईन अर्ज आपल्या सोयी जागेवर करू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्रे उघडणीसाठी आपल्या सोयीची तारीख निवडावी लागणार आहे. 6 फेब्रुवारी 2025 पासून ही तारीख निवडण्याची सुविधा दिली जाणार आहे आणि निवडलेल्या तारीख निवडक कागदपत्र निवडलेल्या केंद्रावर हजर राहावे ही सुविधा देण्यात येणार आहे आणि ठरलेल्या तारखेस हजर न राहणे हा अर्ज हा नामंजूर दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर लाभाच्या कागदपत्रांच्या जागा आणि तारीख, ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्र दाखल करण्यासाठी अगोदर तारीख घेतली आहे त्यांची ती तारीख आता रद्द करण्यात आली आहे. आता त्यांच्या उमेदवारी अर्ज भरलेल्या अर्जदारांच्या कागदपत्रांच्या लिंकसाठी नवीन तारीख ते निवडू शकणार आहात. रद्द करा तारखेची नवीन तारीख निवडण्यासाठी डाव्याच्या भेटीत तारीख बदला हे बटनावर क्लिक करावे. सिस्टम तुम्हाला तुमचा क्रमांक विचारेल आणि नोंदणी भरल्यावर तुम्ही नोंदणी केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. हा OTP पडताळून तुम्हाला ज्याच्या अर्जाची तारीख बदलली आहे त्याच पोच पावती नंबर भरायचा आहे. आज तुम्ही कागदपत्रांच्या जागा आणि तारीख निवडू शकता, लवकर अर्ज प्रणाली सादर करू शकता. तर इथे अशा पद्धतीने जी काही कागदपत्र पडताळणीची जागा आणि तारीख आहे त्या निवडण्याबाबतचा हे परिपत्रक आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण बदल आहे तो करण्यात आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.